पण साहेब, काही काहीतलं झालेले हे कार्यक्रम. आपण आलात सातारा जिल्ह्यात, फलटण तालुक्यात, आपलं स्वागत करण्यासाठी राजकीय प्रोटोकॉल सगळे बाजूला ठेवून मी स्वतः उभा राहिलो. मी कुठल्या पार्टीत आहे काय पार्टीत आहे हे सगळं मुंबईवर चर्चा होणार, पण तुम्ही एकच सांगेन की मग मी महायुतीत आहे. बाकीचं काय बोलून मला काही वेळ वाया घालवायचा नाही. शंभूराज आणि आमच्या घराची नाती सत्तावन्न सालपासून आहेत. आज योग आला की एकत्र काम करायला. शंभूराज, तुमचंही स्वागत. साहेब, एकच शब्द पाहिजे की आपण परत याल, आपण श्रद्धाळू आहात, फलटणच्या रामाचं आपण दर्शन घ्यायला वाड्यात येऊन आमच्याबरोबर सहभोजन करायला आपण याल, यावं हीच विनंती.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.